नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सध्या कोथिंबीरचं सीझन आहे, म्हणजेच थंडी आहे, थंडीमध्ये कोथिंबीर येतं. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 1 ते 1.5 जुडगा कोथिंबीरचा आहे, पेंडी आहे ही. त्याला मी स्वच्छ निवडून धुवून थोडंसं सुकून घेतलेलं आहे. बघा, जास्त पाणी पाणी नाही यात, एकदम पाणी नकोस आहे, कारण जर पाणी जास्त असेल तर पीठ जास्त लागेल त्याला आणि आपली वडी ही खुसखुशीत होणार नाही, म्हणून त्याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं असे आहे. त्याला तुम्ही एका कॉटनच्या सुती कपड्यावरती असं ठेवून थोडंसं मसाज करून याला सुकवू शकता, किंवा वेळ असेल तर असं पसरून थोडंसं हवेला ठेवा, म्हणजे हे सुकून जाईल. तर याला मी चिरून घेतलेले आहे. याचे देठ पण आहेत कोळे कोळे, देठ काही जण काढून टाकतात, फक्त पान पान घेतात. मी देठ यूज केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मी साहित्यामध्ये घेतलेलं आहे आणखीन कोथिंबीर, पाव वाटी तांदूळाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, 1 चम्मच जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा, अर्धा ते पाव चमचा हळद. इथं 1.5 जुडगा आहे म्हणल्यानंतर पाव चमचा घेतलेला आहे मी. थोडंसं पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही ऑप्शनल आहे, टाका या न टाका, लाल किंवा अर्धा चमचा. मी मुलंही खातात म्हणून थोडंसं कमी घेतलेलं आहे. 1 ते 1.5 चमच तीळ घेतलेली आहे. सोबतच घेतलेले आहे मी तीन हिरव्या मिरच्या आणि 10-12 पाकळ्या लसूण, याचं मी वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आपण तांदळाचं पीठ यासाठी यूज करतोय की आपली ही जी कोथिंबीर वडी आहे ती अगदी खुसखुशीत बनेल आणि यातलं जे कोथिंबीरमधलं जे मॉइश्चर आहे ते शोषून घेईल, म्हणून हे जास्त पाणी यूज करायला लागणार नाही, त्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर यात पाणी जास्त यूज करायचं नाही आपल्याला. आता आपण यात हे पीठ घालूया बेसनचं, 1 वाटी, पाव वाटी तांदळाचं पीठ, आपलं हे वाटण, अद्रक लसूण पेस्ट आणि त्याचबरोबर तीळ, जिरे, मीठ, हळद आणि लाल तिखट थोडंसं, त्यामुळं रंग छान येतो म्हणून लाल तिखट यूज केलेला आहे मी, अगदी थोडंसं आहे.
तुम्ही जास्त पण यूज करू शकता, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही यूज करा जास्त. आता याला छान असं अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान असं पूर्ण एकजीव होईल, कारण यात तांदळाचं पीठ आहे आणि जास्त असं आपल्याला चिकट चिकट किंवा पीठ पीठ लागणार नाही, एकदम खुसखुशीत होतील आपले ह्या वड्या. तर हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता एकदम कमी 1 ते 2 चमच पाणी यूज करून खायच्या चमच्याने, जे पोह्याचा चमचा असतो त्याच्याने फक्त 1 ते 2 चमच, हार्डली 4 चमचे लागतात यात. हे बघा, इतकं थोडं थोडंसं पाणी टाकून याला घट्ट मळून घेणार आहे मी. अगदी थोडं थोडंसं टाकायचं आहे आपल्याला पाणी, जास्त टाकायचं नाही. तर हे मी असं पाणी थोडंसं टाकून जास्तीत जास्त 4 चमचे पाणी लागतं, ते पाणी टाकून हे मी मळून घेते छान असं. मोजून 4 चमच मी इथं हे वापरलेलं आहे पाणी. तर आपलं छान असं घट्ट मळून झालेलं आहे. यात मी हलकंसं तेल टाकणार आहे थोडंसं आणि परत एक वेळेस मळून घेते. आता याचे आपण रोल करणार आहोत. साधारणतः 2 ते 3 रोल होतात एका 1 ते 1.5 जुडा पेंडीमध्ये 3 रोल होतात. हे बघा, 1, 2 आणि ही 3. तर असे मी 3 समान भाग केलेले आहेत. थोडंसं हाताला तेल लावून घेते मी आणि याला आता आपण रोल करून घेऊ लगेच. जास्त यात पिठाचा यूज केलेला नाही मी. एकदम मस्त असे हे छान रोल तयार होत आहेत आपले. तुम्हाला हवे तितके तुम्ही पातळ करू शकता किंवा हवे तितके जाडी बनवू शकता. मी थोडीशी जाडी एकाची जास्त ठेवलेली आहे. हे बघा, छान असे याला कट केलं ना खूप छान याचा आकार येतो एकदम मस्त. तर आता याला आपण स्टीम करायला घेणार आहोत. तिन्ही मी सेमच बनवते.
आता हे मी साईडला ठेवते, एक स्टीमर घेते. तर आता काय होतं, प्रत्येकाकडं स्टीमर असतंच असं नाही. माझ्याकडे एक इडली पात्र आहे, त्यात आहे स्टीमर, पण तुमच्या प्रत्येकाकडं नसतं, तुमच्या पण लक्षात यावं म्हणून मी इथं एक भांडं घेतलेली आहे आणि माझ्याकडं ही अशी चाळणी आहे एक. तर हे भांड्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि ही एक चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीला मी तेल लावणार आहे. हे भांड्यातलं पाणी पण गरम होते. तर या भांड्याला आता मी याच्यावरती ठेवते. ह्या ज्या चाळणी एक ज्या भांड्यात बसेल तेच भांडं घ्या. ह्या भांड्यामध्ये ही चाळणी व्यवस्थित बसते म्हणून हे भांडं घेतलेली आहे मी. आता या चाळणीला मी तेल लावून घेते, जेणेकरून आपले हे चिटकणार नाहीत रोल म्हणून. छान असं तेल लावलेलं आहे, भांड्यातलं पाणीही गरम झालेलं आहे. तर आता हे जे रोल आहेत ते रोल मी इथं ठेवते. 2 रोलमध्ये थोडासा गॅप ठेवा, म्हणजे थोडंसं हे जेव्हा वाफेल तेव्हा थोडंसं फुगतं हे, म्हणजे त्याचं क्वांटिटी जास्त वाढते अशी आकारामध्ये, त्यामुळं. तर हे आता तिन्ही मी स्टीम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता यावरती आपण एक झाकण ठेवूया, जे की याला पॅक बसतं असं हे एक झाकण आहे आणि याला 20 ते 25 मिनिट आपल्याला स्टीम होऊ द्यायचं आहे. तर आता हे स्टीम होऊ द्या, मग आपण याला काढूया 25 मिनिटानंतर. चला तर मग आपले 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. मी हे ऑफ केलेलं आहे इंडक्शन. आता याला ओपन करू आपण. बघा किती छान टम असा फुगीरपणा आलेला आहे याला. बघा किती छान. यात थोडेसे जाळ्या जाळ्या तयार झालेले आहेत म्हणून हे हलकंसं कट आलेलं आहे याला. तर याला आपण गार व्हायला देऊया एक 5 ते 10 मिनटं. त्यानंतर आपण छान असं याच्या वड्या पाडून घेऊ. बघा टम्म असं मस्त फुगलेलं आहे. मी थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला. छान मस्त फुगीरपणा आलेला आहे याला. आता याला आपण 10 मिनटं थंड व्हायला देऊ. त्यासाठी हे साईडला काढून घेणार आहे मी आणि थंड व्हायला ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडून आपण फ्राय करून घेऊ याला. तर आता आपण हे थंड झालेलं आहे छानपैकी. साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्या वड्या पाडते मी. असे स्टीम केलेले सुद्धा वड्या खूप छान लागतात. तुम्हाला अर्धा 1 इंच जसा साईज पाहिजे तसा साईज तुम्ही याच्यात ठेवू शकता. मी थोड्याशा वड्या एक 10 ते 15 वड्या म्हणजे 7-8 वड्या ठेवणार आहे स्टीमवाल्या आणि बाकीच्या फ्राय करणार आहे. तर याच्या मी असं वड्या पाडून घेते छानपैकी, राहिलेले पण बाकीचे पण मी वड्या करून घेते. तर बघा आपल्या छान अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. आता याला आपण फ्राय करून घेऊ. तेल मी आधीच गरम करून घेतलेलं आहे. आता मीडियम करते तेलाला गॅसला. तर यात आपण या वड्या सोडून घेऊ आणि छान मस्त असं फ्राय करून घेऊ. ब्राऊन कलर येऊपर्यंत याला फ्राय करायचं आहे. खूप टेस्टी, चवदार आणि कुरकुरीत लागतात या वड्या. याला मी फ्राय करून घेते छानपैकी. थोड्याशा वड्या मी अशाच ठेवणार आहे. टाकल्या टाकल्या तेलामध्ये लगेच चम्मच फिरवायचा नाही, थोडंसं त्याला फ्राय होऊ द्या, मग याला आपण खालीवर करून घेऊया. बघा याचे बबल्स यायचं कमी झालेलं आहे थोडंसं. आता याला आपण परतून घेऊ आणि छान असा कलर, ब्राऊन कलर येऊपर्यंत याला फ्राय करायचा आहे मस्तपैकी. तर गॅसचा फ्लेम मी फुल केलेला आहे, तर याला फ्राय करून घेते. सगळ्याच वड्या मी अशा फ्राय करून घेणार आहे. चला तर मग आपल्या ह्या वड्या बघा छान अशा तळून तयार झालेल्या आहेत. छान मस्त कलर पण आलेला आहे सुरेख आणि छान अशा खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. तर याला आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
नाही, नको नको.
हे तुम्ही असंचही खावा किंवा दहीसोबत खावा किंवा केचपसोबत खावा.
ये. मी उचलून नेऊ जाऊ.
बघा किती छान सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत पण आलेला आहे यात. हे बघा या गरम आहेत आणखीन, तर तुम्हाला आवाज येतोयच. जर मऊ असले असते तर असे झाले नसते. तर अशा पद्धतीने करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.